महाराजांनी जे कारगिलचं चित्र आपल्यासमोर उभं केलं, निश्चितप्रमाणे पंचवीस वर्षापूर्वी त्या भूमीवर लढण्याचा, त्या ठिकाणी चाळीस दिवस राहण्याचा जो योग्य य जो मला संधी मिळाली. यापूर्वी मी अनेक ऑपरेशनमध्ये भाग घेतला होता, परंतु माझं पहिलं ऑपरेशन ऑपरेशन पवन श्रीलंका, त्याचबरोबर ऑपरेशन हिफाजत मणिपूर, ऑपरेशन रक्षक नागालँड मणिपूर, त्यानंतर ऑपरेशन रक्षक जम्मू काश्मीर कुपवाडा बारामुल्ला, operation Khukri Sierra Leone U N U N United नेशनमध्ये, त्यानंतर पंचवीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव ते सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी जे ऑपरेशन कारगिल जे ल बटालिक सेक्टर, द्रास सेक्टर, कारगिल सेक्टरमध्ये लढलं गेलं, त्यामध्ये अनेक सैनिकांनी सहभाग घेतला. त्यामध्ये शीख रेजिमेंट असेल, जाट रेजिमेंट असेल, गोरखा असेल, गढवाल असेल, नागा असेल, कुक मराठा असेल, शीख असेल, जाटपूट असेल, जाकलाय असेल, राजपुताना असेल, कुमाऊँ असेल, ज्या त्याचबरोबर अनेक सैनिकांनी या ठिकाणी शहादत दिली. पाचशे सत्तावीस सैनिकांची आपण जर कधी kargil war memorialमध्ये जर गेला तर त्या ठिकाणी त्यांचं अक्षर सुवर्णाक्षरामध्ये आजही कोरलं गेलं आहे. ज्यावेळेस या का भूमीवर ज्यावेळेस लढाई चालू होती त्यावेळेस सौरभ कालिया असेल, विजयंत थापर असेल, योगेंद्र सिंग यादव असेल, संजय कुमार असेल, अनेक वीर पुत्रांनी अनेक या मातीची सेवा करता करता सर्वोच्च असं शौर्य त्या ठिकाणी गाजवलं आणि त्यांना अन त्यांना अलंकृत केलं. परमवीर चक्र असेल, महावीर चक्र असेल, वीरचक्र असेल, शौर्यचक्र असेल, कीर्तिचक्र असेल, सेना मेडल असेल, अध्यक्ष अँड मिशन डिस्पेशन्स असेल, अनेक अलंकारांनी त्यांना. परंतु या सर्वांच्या मागे जी प्रेरणा असते, एक सैनिक असतो तो आपल्या मातृभूमीसाठी, आपल्या या तिरंग्यासाठी अहोरात्र त्या ठिकाणी सेवा देत असतो. त्याचबरोबर त्याच्या मागे जी उभी असणारी जी अर्धांगी असती ती अर्धांगिनी त्या सैनिकाला पाठबळ देत असते, त्याचा एक मित्र त्या ठिकाणी प पाठबळ देत असतो. स त्यावेळेस ज्यावेळेस एक ऑपरेशन लढलं गेलं कारगिल एकोणीसशे नव्याण्णवला, त्यावेळेस माझ्याकडे जे टायगर हिलवर गिरणे एटीन ग्रेनेडर कब्जा करण्यासाठी तयार होते आणि फाईव्ह पंजाब त्या ठिकाणी रिझर्व होते. अशा काळेकाळाने त्यावेळेस जो नेतृत्व करणारे होते नायक यशवंत नायक योगेंद्र सिंग यादव, ज्यावेळेस टायगर हिलकर त्यांनी कब्जा केला त्यावेळेस कब्जा करण्याच्या अगोदर जी पाकिस्तानकडून जी रसद लाईन आपल्या भारतामध्ये येत होती आणि ती रसद लाईन एल ओ सी क क्रॉस करून पाकिस्तानमध्ये जाऊन ती नष्ट करण्याचं मा मोठं अवघड काम आमच्या कमांडोंना मिळालं होतं. त्याच वेळेस आमच्या कमांडोच्या ट्रूप्सला एम I eight seventeen हेलिकॉप्टरमध्ये बसून रात्रीच्या वेळेस आम्ही आमची एल ओ सी क्रॉस केली. खरं म्हणजे त्या युद्धामध्ये कुठल्याही सैनिकाला किंवा कुठल्याही फायटर जेटला एल ओ सी क्रॉस करण्याचा आदेश नव्हता, परंतु काही गोष्टी युद्धात क्षम्य असतात आणि ते केल्याशिवाय पर्याय नसतो, म्हणून आम्ही एल ओ सी क्रॉस केली आणि भारत पाकिस्तानच्या ल पी ओ केमध्ये आम्ही त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेस गेल्यानंतर आम्हाला असं त्या ठिकाणीची जी पाकिस्तानची नॉर्दर्न इन्फंट्री होती, पठाण रेजिमेंट होती, त्यांनी अनेक प्रकारचा दारुगोळा, रसद, औषध आणि इतर सामुग्री ती टायगर हिलकडं सप्लाय करत होती आणि ती सप्लाय लाईन काटल्याशिवाय आमच्यापुढे पर्याय नव्हता. म्हणून आमच्या टीमने गे अनेक ट्रूप्स बनवले आणि आम्ही ट्रूप्स बनवल्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या पठाण रेजिमेंटच्या जवळ गेलो आणि त्या ठिकाणी एक नाला जंक्शन होतं. त्या नाला जंक्शनवर तीस पस्तीस लोक अम्युनिशन काही खेचरने आणत होते आणि अनेक ठिकाणी ती डंप करत होते. आणि एक त्यांचा जो दस्ता होता काही अम्युनिशन पोटरच्या माध्यमातून टायगर हिलच्या बाजूला आपल्या देशात आपल्या टेकडीकडे पाठवत होते. अशा काळी रात्रीच्या ट वेळी त्या अम्युनिशनभोवती eighty anti personnel R D X gun पावडरनी आम्ही तो जो डेम्पो डेपो होता तो उडवण्याचं ठरवलं. परंतु आमच्यापुढे एक अडचण होती. त्या ठिकाणी जे संत्री होते, जे ड्युटी देणारे जवान होते, ते पठाण रेजिमेंट होते आणि आमच्यापेक्षा सहा साडेसहा फूट हाईटचे होते. आणि अशा पठाणीपुढं आपण जाऊन त्यांना मारणं किंवा त्यांच्या भागामध्ये त्यांना नष्ट करणं हे धोकादायक होतं. म्हणून आम्ही संत्री सायलन्सची कारवाई त्या ठिकाणी केली. संत्री सायलन्स ते असतं, एखाद्या सैनिकाच्या किंवा एखाद्या दुश्मनाच्या पाठीमागे जाऊन आपल्या पाठी आपल्या पायाला जो कमांडो चाकू असतो त्या चाकूनी त्याचा कंठ अलग करावा लागतो आणि ते करण्याचं काम आमच्या एका तुकडीनं केलं. आणि त्या ठिकाणी संत्री सायलन्स झाल्यानंतर आम्ही आमचा ट्रूप्स त्या ठिकाणी गेले. त्याच्यामध्ये आमचे डॅटोनेटर माइंडवाले, अँटी पर्सनल माइंडवाले होते, त्यांनी ट्रिप टाकली. काही सैनिक त्यांचे नॉर्दर्न इन्फंट्रीचे त्या ठिकाणी एक तंबू होता टेम्पररी, त्या ठिकाणी ते झोपलेले होते. परंतु झोपलेल्या सैनिकावर वार करणं हे आमच्या धर्मात नव्हतं, म्हणून आम्ही त्यांच्याभोवती अँटी पर्सनल स्ट्रीप आथरली. आणि अँटी पर्सनल माइंड तो असतो जो त्याच्यावर एका सैनिकाचा किंवा कुठल्याही व्यक्तीचा पाय पडल्यानंतर तो डिफ्यूज चालू होतो आणि त्यानंतर तो जमिनीपासून दीड फूट वर आल्यानंतर तो ॲक्शनमध्ये येतो आणि त्याच्या नऊ मीटरच्या दायऱ्यामध्ये जी गोष्ट येते त्याला तो नष्ट करतो. अशी तीन स्ट्रीपची अँटी पर्सनल माइन त्या तंबूभोवती आम्ही आथरली आणि नंतर आथरल्यानंतर तो बाकीचे जे संत्री सायलेंट ड्रिल केल्यानंतर आम्ही आमच्याजवळ जे अम्युनिशन होतं त्या अम्युनिशनच्या भोवती आणि डॅटोनरच्या साह्याने आम्ही पिके लावला आणि अनेक ताई त्या ठिकाणी केल्यानंतर कॉर्डेक्स वायर सेफ्टी फूटच्या माध्यमातून त्या तो डम्पिंग आम्ही त्या ठिकाणी उडवला. उडवल्यानंतर ती वेळ रात्रीची दोन वाजून चाळीस मिनटं असावी आणि म्हणून आमच्या पाठीमागे टायगर हिल असेल, गोरखा रेजिमेंट असेल, गढवाल असेल, कुमाऊ असेल, जाट असेल, राजपूत असेल, राजपूतना असेल, जे केलं रायफल होती त्या सर्वांना आम्ही सूचना केल्या. कारण की डोंगराळ भागामध्ये जर धमाका झाला तर लँडस्लाईड होण्याचा धोका पत असतो आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी लँडस्लाईड कमी प्रमाणात होऊ टप्प्याटप्प्याने आम्ही यांना डेमोलेशन केलं. त्या सैनिकांना, त्या ठिक असलेल्या जवानांना आम्ही त्या ठिकाणी मारलं आणि आमच्या पॉईंटला आम्ही सक्सेस करून आमच्या मायभूमीकडे परत आलो आणि त्या ठिकाणी असे अनेक ऑपरेशन आम्ही या चाळीस दिवसामध्ये केले. त्या ठिकाणी टायगर हिल असेल, जुबार हिल असेल, तोतोलिंगच्या सपोर्ट फायर असेल किंवा इतर ठिकाणी असेल, असे अनेक ऑपरेशन करण्याची संधी मला त्या ठिकाणी मिळाली मिळाली. या ठिकाणी प्रकाश कोटकर सर त्यांच्या टीमने मला या ठिकाणी थोडी फार बोलण्याची संधी दिली आपल्या सर्वांच्या ऋणात राहून. परंतु ज्या जवानांना आम्ही परत आणू नाही शकलो त्या सर्व सर्व जवानांना या ठिकाणी मी शतशत नमन करतो. या भारतभूमीसाठी लढणाऱ्या त्या सर्व जवानांना आणि या तिरंगा आबादी ठेवण्यासाठी जम्मू काश्मीरमध्ये अनेक ऑपरेशनमध्ये सहभाग घेणाऱ्या त्या सर्व शहीदांना या ठिकाणी नमन करतो आणि मी माझा सलाम करतो. जय हिंद, जय भारत.